नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपलं स्वागत आहे. प्रेम कोणावरही करावे, पण ते मनापासून करावे. मनात स्वार्थ ठेवून तोंडाने प्रेमाच्या गप्पा मारून एखाद्याच्या भावनाशी खेळू नये. पण अलीकडे केवळ वासनेपायी प्रेमाच्या आणाभाका घेणारे नराधम वाढू लागले आहेत. आजवर अनेक महिलांची प्रेमाच्या नावाखाली लग्नाच्या आमिषाने फसवणूक केल्याच्या घटना घडल्या आहेत. सातारा जिल्ह्यात आता एका तृतीय पंथाला लग्नाचे आमिष दाखवून संबंध ठेवल्याची घटना उघडकीस आली आहे. राहुल उर्फ राशी हिला समाधानने प्रेमाची स्वप्न दाखवली. तिच्याशी लग्न करून संसार करण्याचे आमिष दाखवले. पण कार्यभाग साधल्यानंतर तो तिला टाळू लागला. संसाराची स्वप्न बघणारी राशी त्याच्यामागे लग्नाचा तगादा लावू लागल्यानंतर मात्र वादाला तोंड फुटले. ती लग्नासाठी आग्रह करत होती तर तो नकार देत होता. अखेरीस तिच्यापासून सुटका करून घेण्यासाठी त्याने एका विश्वासघातकी पाऊल उचलले. त्याने तिचा जीव घेतला आणि मृतदेह विहिरीत फेकून दिला. त्याला वाटले आता आपली सुटका झाली. पण हा गुन्हा उघड झाला आणि पोलिसांनी त्याला गजाआड केले. या घटनेची पोलिसांनी दिलेली माहिती अशी. राहुल अजिनाथ घटुकडे हा पंचवीस वर्षीय तरुण म्हसवड मान परिसरात तृतीयपंथी म्हणून वावरत होता. तो दिसायला देखणा होता. एखाद्या तरुणीलाही मागे टाकेल असे त्याचे सौंदर्य होते. तो कायम साडीतच वावरत असल्याने आजूबाजूचे तरुण आणि त्याच्या ओळखीचे लोक त्याची कायम छेड काढत होते. त्याच्या या वागण्याने त्याच्या घरच्या लोकांनी त्याला घराबाहेर काढले होते. त्यामुळे तो आपल्या मित्राच्या घरी राहत होता. तो मित्रही त्याच्याप्रमाणे तृतीयपंथीयच होता. त्यामुळे त्या दोघांचे जमत होते. हल्ली काही तरुणांना बाईचे प्रेम मिळाले नाही तर ते तृतीयपंथीय लोकांच्या आहारी जातात. आपल्या वासनेची आग ते तृतीयपंथीयांकडून शमवून घेत असल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यामुळे काही वेळा तृतीयपंथीयांकडून शरीरसुख घेण्याची चटकच लागल्याचे दिसून येते. या वासनेपायी ते तृतीयपंथीयांच्या इतके आहारी जातात की ते त्यांच्यावर प्रेम करू लागतात. त्याला आपली प्रेयसी पत्नी समजू लागतात. शरीर संबंधाबाबतात ते तृतीयपंथीयावर अवलंबून राहतात. या बहरलेल्या प्रेमातून काही जणांनी तृतीयपंथीयांशी लग्न केल्याची उदाहरणेही आहेत. त्यातील किती टिकतात, किती मोडतात हा वेगळा विषय आहे. पण सध्या तरी बऱ्याच तरुणांना तृतीयपंथीयाच्या चाळ्यांची चटक लागल्याचे चित्र आहे. बऱ्याच वेळेला हे तृतीयपंथीय आपले मूळ पुरुषी नाव बदलून महिलेचे नाव धारण करतात. ते मुलीसारखे नटापटा करून साजशृंगार करतात. राहुल घुटुकडेनेही आपले नाव राशी असे धारण केले होते. त्यामुळे त्याला लोक राशी म्हणूनच बोलवत होते. अलीकडे तृतीयपंथीय अवैध धंद्यात गुंतत चालल्याचे चित्र आहे. ते देहविक्री करून पोटाची खळगी भरताना दिसतात. राशीनेही नाईलाजाने आपल्या देहाचा बाजार मांडला होता. या दरम्यान तिची ओळख दिवड येथील समाधान नावाचा तरुणाशी झाली. दोघे शरीरसंबंधांच्या निमित्ताने एकत्र आले.
त्यातून त्या दोघांचे सूत जुळले. सुंदर तरुणी दिसणाऱ्या राशीवर समाधान फिदा झाला. तो तिच्या प्रेमात पडला होता. समाधानला सेक्सची इच्छा होईल त्यावेळी तो राशीला बाहेर घेऊन जात होता. त्यातून त्या दोघांचे प्रेम वाढत गेले. समाधानचेही आयुष्य विस्कटले गेले होते. तो विवाहित होता, परंतु त्याची बायको त्याच्याजवळ राहत नसल्याने तो राशी आपली गरज भागवत होता. तिच्याकडून पाहिजे ते सुख मिळवण्यासाठी तो तिला प्रेमाचे वचन देत होता. मी तुझ्याशी लग्न करतो असं वचन देत होता. राशीलाही जणू आधारच मिळाला होता. तीही त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या प्रेमात पडली. दोघातील नाते वाढत चालले होते. राशी समाधानला आपला नवरा मानत होती. त्या दोघातील प्रेमसंबंध राशीच्या जवळच्या मित्रांनाही माहीत झाले होते. खरे तर तृतीयपंथीयांशी लग्न करणे हे आजही समाजात मान्य होण्यासारखी परिस्थिती नाही. काही जणांना तर हे रुचते, तर बहुतेकांना ते आवडत नाही. पण इथे राशी उर्फ राहुल याला समाधानने आपल्या सोयीसाठी लग्नाचे आमिष दाखवले. तो गोड बोलून तिच्याकडून शरीरसुख मिळवत होता. पण हे फार दिवस चालण्यासारखे नव्हते. हल्ली समाधानचे मन बदलले होते. त्याला वाटू लागले की कशाला एखाद्या तृतीय पंथाबरोबर लग्न करून आपलं आयुष्य बर्बाद करून घ्यायचे. त्यामुळे तो राशीला टाळत होता. हल्ली तो तिला फोनही करत नव्हता, भेटत नव्हता. कधी भेट झालीच तर किरकोळ कारणातून भांडत होता. राशी उर्फ राहुल या भांडणात समाधानला घाणेरड्या शिव्या देत होता. त्यांची भांडणे विकोपाला गेली. त्यातच राशीने त्याला धमकी दिली की तू जर माझ्याशी लग्न केलं नाही तर मी तुझ्या घरात घुसेन, तुझ्या घरात येऊन बसेन. या धमकीने समाधानचे धाने दबावले. काय करावे हे सुचत नव्हते. कशाला याच्याबरोबर जवळीक साधली, कशाला त्याच्याबरोबर प्रेमाचे नाटक केले असं त्याला आता वाटू लागलं. पण वेळ निघून गेली होती. राशीही त्याच्यामागे लग्नासाठी तगादा लावत होती. कुठल्याही परिस्थितीत तू माझ्याबरोबर लग्न केलास तर बरं, नाहीतर तुझी काही खैर नाही असं ती त्याला बोलत होती. त्यामुळे समाधान हा सैरभैर झाला होता. तो राशीला भेटला की माझ्या घरचे लोक आपल्या लग्नाला विरोध करत आहेत, मला त्याच्या शब्दापुढे जाता येत नाही असं तो तिला म्हणायचा. कसंतरी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करायचा. पण ती मात्र चिडली होती. तो फसवणूक करत आहे हे लक्षात आल्याने ती त्याच्याशी भांडत होती. त्या दोघांची भांडणे तिच्या मित्रांनी मिटवली होती. तसंच समाधानला तू तिच्याशी लग्न कर असा सल्ला दिला होता. सगळे तृतीयपंथीय एक झालेले बघून समाधान घाबरला. आता या राशीचं काहीतरी बरं वाईट केलं तरच आपली यातून सुटका होईल हे त्याने ओळखले. राशीला संपवले तर आपल्या मागची कायमची व्याध निघून जाईल असा त्याने विचार केला. शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याने राशीला मसईवाडी येथील नागोबा मंदिर जवळ काम करण्यासाठी बोलवून घेतले. तेथे रात्रीच्या अंधारात मंदिरामागे असणाऱ्या मोकळ्या जागेत ते गेले.
तिथे तिने पुन्हा लग्नाचा विषय काढला. तू माझ्याशी लग्न करतोस की नाही? तुझ्या घराकडे मला घेऊन चल, असं ती म्हणू लागली. तसा त्याने लग्नाला नकार देत माझ्या घरचे आपल्या लग्नाला परवानगी देणार नाहीत असं तो म्हणू लागला. त्यामुळे त्या दोघात वाद भडकला. राशीने रागारागाने त्याच्या कानशिलात लगावली. तसा त्याच्या रागाचाही उद्रेक झाला. आधीच तो तिला संपवण्याची प्लॅनिंग करून आला होता. त्यातच तिने कानशिलात लगावल्याने त्याच्या रागाचा पारा चढला. ते दोघे भांडत भांडतच पानवडे येथे आले. तेथील विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ आल्यावर समाधानने रागाच्या भरात राशीच्या अंगावरील साडीने तिचा गळा जोरात आवळण्यास सुरुवात केली. राशी बेसावध होती. त्यामुळे अचानक झालेल्या या प्रकाराने ती हादरली. गळ्याभोवती साडीचा फास आवळू लागल्याने तिचा श्वास गुदमरत होता. ती जीवाच्या आकांताने त्याला प्रतिकार करत होती, पण तिची ताकद कमी पडली. तिला त्याने जराही हलण्याची संधी दिली नाही. काही क्षणातच राशीचा मृत्यू झाला. आता तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची म्हणून त्याने बाजूलाच पडलेला मोठा दगड घेतला. तो दगड त्याने राशीच्या कमरेला बांधला. त्या दगडासह तिचा मृतदेह सिन्हा यांच्या विहिरीत त्याने टाकून दिला. आता तो मृतदेह पाण्यावर येणार नाही असं त्याला वाटत होतं. खून करून तो लपवण्याचा डाव साधून तो तिथून पसार झाला. दुसऱ्या दिवशी त्या परिसरात असणाऱ्या शेतकऱ्यांना विहिरीत एका महिलेचे प्रेत पाण्यावर तरंगताना दिसले. त्यांनी या घटनेची माहिती मोठेवाडी गावात दिल्यावर लोकांनी घटनास्थळी गर्दी केली. कुणीतरी या घटनेची माहिती म्हसवड पोलिसांना दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गावकऱ्यांच्या मदतीने पाण्यातून मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला. मयताचा गळा आवळल्याच्या खुणा दिसत होत्या. मयत महिला नसून तृतीयपंथीय आहे आणि तिचे नाव राशी उर्फ राहुल अजिनाथ घटुकडे असल्याची ओळख पोलिसांनी पटवली. पंचनामा करून मृतदेह म्हसवड येथील सहकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. या घटनेची माहिती पोलिसांनी मयत राशीचा चुलत भाऊ तुषार रंगनाथ घटुकडे यांच्याकडून घेतली. मयत राशीचे प्रेमसंबंध दिवडे गावातील समाधान चव्हाण याच्याशी असल्याचे आणि राशीने त्याच्यामागे लग्नाचा तगादा लावल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून दिवडे येथून समाधान चव्हाण याला ताब्यात घेण्यात आले. म्हसवड पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. त्याचे व राशीचे प्रेमसंबंध असल्याचे कबूल करून तिने लग्नाचा तगादा लावल्याने रागाच्या भरात मी तिचा गळा आवळून खून केला आणि मृतदेह विहिरीत टाकून दिला असं त्यानं सांगितलं. त्याने गुन्हा कबूल केल्यावर पोलिसांनी तुषार घटुकडे यांच्याकडून फिर्याद घेतली. त्याने दिलेल्या तक्रारीवरून राशी उर्फ राहुल अजिनाथ घटुकडे वय पंचवीस हिचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी समाधान विलास चव्हाण वय तीस याच्या विरोधात I P C कलम एकशे तीन एक तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तीन दिवसाच्या पोलीस कोठडी द दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेला दगड जप्त केला.
पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांनी केला. त्यांना शशिकांत खाडे, अमर पोपट चव्हाण, रुपाली फडतारे, जगन्नाथ लुंबाळ, नवनाथ शिरकुळे, धीरज कवडे, वासिम मुलानी, श्रीकांत सुद्रिक यांनी सहकार्य केले. धन्यवाद.